आदरणीय कावराम शेठ आरगडे आपला या ठिकाणी सन्मान होतोय टाकळकर परिवाराकडून. या ठिकाणी आपण यायचं आहे आणि आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आदरणीय बमन वामन वाळुंज आपला या ठिकाणी सन्मान होतोय, कृपया विवाह मंचावरती यायचं आहे. आदरणीय रणजित कानूरकर आपलाही या ठिकाणी सन्मान होतोय, कृपया व्यासपीठावरती यायचं आहे. शेठ आरगडे आपला या ठिकाणी सन्मान होतोय, कृपया व्यासपीठावरती यायचं आहे. त्यानंतर भरत शेठ आरगडे, बाळासाहेब वाटेकर आपलाही या ठिकाणी टाकळकर परिवारातर्फे छोटासा सन्मान होतोय, कृपया त्याचा स्वीकार करण्यासाठी व्यासपीठावरती यायचंय. आदरणीय कैलास शेठ जाचक आपण या ठिकाणी विवाह मंचावरती यायचंय यायचंय. आदरणीय गजानन रासकर, आदरणीय गहिनीनाथ प्रसाद चेअरमन निमगाव गोगी शिरूर, तसेच गजानन रासकर निमगाव गोगी आदर्श सरपंच आपला या ठिकाणी सन्मान होतोय, कृपया व्यासपीठावरती यायचं आहे. त्यानंतर गोविंद मोडवे युवा उद्योजक आपला या ठिकाणी सन्मान होतोय, कृपया व्यासपीठावरती यायचं आहे. त्यानंतर सुधाकर आवटी प्रगतशील शेतकरी, तसेच गंगाराम आवटी आदर्श सरपंच राजुरी आपला या ठिकाणी सन्मान होतोय, कृपया व्यासपीठावरती यायचं आहे. आदरणीय गोरक्ष शेठ सुतार आपण व्यासपीठावरती यायचं आहे. टाकळकर परिवाराचे जावई आदरणीय अनिल शेठ मोंडवे, दिलीप वाळुंज, मच्छिंद्र गोपाळे, आदरणीय नितीन मोंडवे, आदरणीय मीनाथ शेठ जाचक आपला या ठिकाणी सन्मान होतोय, कृपया व्यासपीठावरती यायचं आहे.
कोणाच्या? हा, अरे वा, छान, मस्त आहे ना? आवडली? Wow, vanilla.